नमस्कार, Annapurna Recipe'sमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. लवकरच नवरात्र येत आहेत, त्यामुळे फराळाचं रोज काय बनवायचं हे प्रत्येक गृहिणीला चिंता पडते. तर मग तुमची चिंता थोडी कमी करण्यासाठी Annapurna Recipe'sमध्ये आलेला आहे फराळाचा मेळावा. चला मग आजचं फराळ आहे राजगिऱ्याचा शिरा. खूपच चविष्ट लागतो, फक्त योग्य प्रमाण पाहिजे, नाहीतर मग सर्व गोष्टी बिघडतात. राजगिऱ्याचा शिरा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते आपण बघू. राजगिऱ्याचा शिरा बनवण्यासाठी एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे तिन्ही गोष्टी समप्रमाणात घ्यायच्या आहेत. गूळ बारीक करून घ्यायचा, थोडेसे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहेत आणि जेवढं राजगिऱ्याचं पीठ आहे त्याच वाटीने मोजून दोन वाट्या दूध घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवून घ्यायची आणि त्यामध्ये एक वाटी तूप घालून घ्यायचं. लगेचच एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घालून घ्यायचं. राजगिऱ्याचं पीठ छान ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. पूर्ण कलर चेंज होतो तोपर्यंत भाजत राहायचं. जसं आपण प्रसादाचा शिरा बनवतो त्या पद्धतीने राजगिऱ्याचं पीठ पण छान भाजून घ्यायचं तुपामध्ये. थोडासा कलर बदलला की यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आणि पुन्हा राजगिऱ्याचं पीठ भाजून घ्यायचं. म्हणजे राजगिऱ्याच्या पिठासोबत ड्रायफ्रूट्स पण थोडेसे भाजले जातात. आता यामध्ये एक वाटी गूळ घालून घ्यायचा. हे सर्व पुन्हा एकत्र करायचं आणि यामध्ये दूध घालून घ्यायचं. थोडं थोडं दूध घालायचं. एकदम दूध ओतलं तर ते राजगिऱ्याचं पीठ असं कढईच्या बाहेर उडतं, म्हणून सावकाश दूध ओतायचं आणि छान दुधामध्ये राजगिऱ्याचं पीठ शिजवून घ्यायचं. जोपर्यंत दूध पूर्ण आटत नाही तोपर्यंत कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे एकसारखं राजगिऱ्याचं पीठ शिजतं आणि खाली कढईला चिटकत पण नाही. हे बघा, एकदम असं सुक्कं असं मिश्रण तयार होतं. बघूनच तोंडाला पाणी येत आहे. तर ह्या नवरात्रात नक्की तुम्ही एकदा राजगिऱ्याचा शिरा बनवून बघा. तुमची रेसिपी कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे जर अजून राजगिऱ्याचे काही गोड पदार्थ बनवत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी, राजगिऱ्याचा शिरा इथे तयार झालेला आहे. खूपच यम्मी दिसतो, बघूनच तोंडाला पाणी येत आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशा चटकदार आणि मजेदार रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.